shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील केडगाव कॅनेटिक चौक, सक्कर बिस्किट कारखाना, छत्रपती शिवाजी महाराज चौक, स्टेट बँक चौक, कोटला स्टँड, महापालिका मुख्य कार्यालय तसेच शहर परिसरातील वाहतूक संपूर्णपणे विस्कळीत झाली असून नागरिकांना तासनतास वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. रुग्णांना घेऊन जाणाऱ्या ॲम्ब्युलन्स यांनाही वाहतुकीच्या समस्याला सामोरे जावं लागत आहे. त्यामुळे नगर शहरातील वाहतूक तातडीने सुरळीत करण्यात यावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे. दरम्यान वाहतूक सुरळीत न झाल्यास चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अकोळनेर गावातील वातुंबा नदी परिसरात झालेल्या नुकसानीची पाहणी करत झालेल्या नुकसानीची ग्रामस्थांकडून माहिती घेतली. खडकी गावामध्ये ऋषिकेश निकम, शकुंतला तात्याराम कोठुळे यांच्या नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करून त्यांच्याशी संवाद साधत झालेल्या नुकसानीची माहिती जाणून घेतली. पुराच्या पाण्यात अडकून पडलेल्या सयाजी कोटुळे यांच्या कुटुंबातील सदस्यांसमवेत संवाद साधून कुटुंबियांना धीर देत घाबरू नका, शासन तुमच्या पाठीशी उभे असल्याची ग्वाही देण्यात आली. वाळकी येथे नुकसानीची पाहणी केली. महानगरपालिकेच्या नियोजन शून्य कारभारामुळे नगरकर विविध सामन्यांना सामोरे जात आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी शहरातील ओढे नाल्यांची साफसफाई होणे गरजेचे होते. मात्र कुठलेही नियोजन न करता पावसाळा सुरू झाला आणि त्यानंतर महापालिकेने साफसफाईचे काम हाती घेतले. याचा अर्थ वराती मागून घोडे पाहायला मिळत आहे. वारुळचा मारुती रस्त्यावरील पुलाजवळ कुठलीही साफसफाई न झाल्यामुळे सीना नदीला झालेल्या पुराचे पाणी अडकले आहे. अहिल्यानगर केडगाव परिसरातून वाहणाऱ्या नद्या आणि नाल्यांना अतिक्रमणांनी विळखा घातला आहे, ज्यामुळे सीना नदीला मिळणाऱ्या या जलप्रवाहाचे पात्र रुंद झाले आहे. मंगळवारी झालेल्या जोरदार पावसामुळे या अतिक्रमणांचे गंभीर परिणाम समोर आले. पुराच्या पाण्याने केडगावात तांडव घातले, ज्यामुळे सुशांत नगर, कापरेमळा, गवळी वस्ती, कोतकर वस्ती आणि इतर परिसरांमध्ये घरांमध्ये पाणी शिरले. यामुळे संसारोपयोगी साहित्यांचे मोठे नुकसान झाले. अमरधामची संरक्षण भिंत कोसळली, पूल खचले आणि शेतीचेही प्रचंड नुकसान झाले. माजी नगरसेवकांनी या समस्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधले असून तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. अहिल्यानगर शहरातील जिल्हा आयुष रुग्णालय गेल्या 2 महिन्यांपासून पाणी टंचाईच्या समस्येला तोंड देत आहे. रुग्णालयाला सध्या टँकरद्वारे पाणी विकत घेऊन दैनंदिन गरजा भागवल्या जात आहे. या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी रुग्णालय प्रशासनाने 1.5 महिन्यापूर्वी अहिल्यानगर महापालिकेकडे 2 इंच नळ कनेक्शनासाठी अर्ज केला होता. मात्र या अर्जावर अद्याप पूर्ण कारवाई झाली नाही. रुग्णालयाचे दैनिक कामकाज, रुग्णांची काळजी आणि स्वच्छता यासाठी पाण्याची कमतरता गंभीर ठरत आहे. महापालिकेने नळ कनेक्शनासाठी मंजुरी दिली असली तरी पाईपलाईनचा खर्च आणि अनामत रक्कम रुग्णालयाला स्वतः भरावी लागत आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.